नमस्कार, मी Atish Gaikwad. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचत असेल, अलिबाग रोहा रस्त्याच्या ठेकेदाराचे शासनाने पंधरा कोटी बावीस लाख रुपये मित्रांनो दिलेले नाही आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो अलिबाग रोहा रस्त्यामध्ये जे खड्डे पडलेले आहेत त्या खड्ड्याचं काम मित्रांनो होत नाही आहे. त्या रस्त्यावरून रोज जे हजारो नागरिक गाडी चालवतात, मीही गाडी चालवतो आणि मलाही प्रश्न पडत होता की ह्या रस्त्याचे खड्डे अजूनपर्यंत संबंधित ठेकेदार हा का बुजवत नाही आहे. परंतु भरपूर लोकांनी मला कमेंट केल्या की ह्या रस्त्याबद्दल तुम्ही बोलायला पाहिजे. आणि मित्रांनो, संपूर्ण आपल्याकडे काही ठोस माहिती असल्याशिवाय मी बोलत नाही, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. मित्रांनो, कालच मला ही माहिती मिळालेली आहे की अलिबाग रोहा रस्त्याच्या ठेकेदाराचे पंधरा कोटी बावीस लाख रुपये हे शासनाने त्याला दिलेले नाही आहेत. आणि मित्रांनो, असं असताना संबंधित ठेकेदार हा रस्त्याचं काम कसं काय करू शकतो? पहिल्यांदा तुम्ही ते पत्र बघा जे सार्वजनिक बांधकाम विभागाने संबंधित ठेकेदाराला दिलेले आहे. शासनाकडे निधी नसल्याकारणाने आम्ही आम्ही तुमचे पैसे अजूनपर्यंत देऊ शकलेले नाही आहेत. ते तुमच्या स्क्रीनवर आहे आणि सर्वांच्या माहितीसाठी आहे, ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. कार्यकारी अभियंत्यांचे कार्यालय, प्रति manager, Saraswat cooperative bank limited, Kharghar शाखा. विषय हॅम अंतर्गत अलिबाग रोहा रस्त्याची सुधारणा करणे, रामा एक्क्याण्णव किलोमीटर झिरो टू पंच्याऐंशी सहाशे जी रायगड पॅकेज क्रमांक M U L zero one कामाच्या प्रलंबित देयकाबाबत. संदर्भ मे J R A Alibag road project प्राय प्रायव्हेट लिमिटेड यांचे दिनांक चौदा सहा दोन हजार रोजीचे पत्र. उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये मे J R Alibag road project private limited यांच्याकडे या विभागा अंतर्गत ह्या अंतर्गत अलिबाग रोहा रस्त्याची सुधारणा करणे, रामा एक्क्याण्णव किलोमीटर पंच्याऐंशी सहाशे दिनांक जिल्हा रायगड पॅकेज क्रमांक M U L zero one काम प्रगतीत असून कामाच्या देयकापोटी एकूण रक्कम पंधरा कोटी बावीस पंधरा कोटी बा बावीस लाख रकमेचे देयक निधी अभावी, मित्रांनो बघा, निधी अभावी मागील अठरा महिन्यांपासून प्रलंबित आहे. कार्यकारी अभियंता एम एस ढाई तडक. मित्रांनो, तुम्ही हे पत्र वाचलंच असेल.
आता तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजलं असेल की अलिबाग रोहा रस्त्यावरून तुम्ही जो प्रवास करता त्या प्रवासादरम्यान ज्या रस्त्यावर जे खड्डे पडलेले आहेत ते खड्डे बुजवण्याचं काम संबंधित कॉन्ट्रॅक्टर का करत नाही. आज मित्रांनो, मी कुठल्याही लोकप्रतिनिधी आमदारांना याच्याबद्दल जाब विचारणार नाही आहे. शासनाकडेच मित्रांनो पैसे नाही आहेत आणि शासनाकडे पैसे नसल्या असल्या कारणाने जे विकास कामं आहेत त्या विकास कामं योग्य वेळेवर होत नाहीत, याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. अलिबाग रोहा रस्ता हा नेहमीच अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये अतिशय चर्चेचा विषय ठरलेला आहे आणि पुन्हा एकदा मित्रांनो ह्या खड्ड्यांमुळे चर्चेत आलेला आहे. मी मागेच कार्य तिथे जे काही डेप्युटी इंजिनियर आहेत त्यांची मुलाखत घेऊन त्यांना विचारलेलं होतं की बाबांनो हे खड्डे तुम्ही कधी भरणार आहात. त्यांनी सांगितलेलं होतं की येणाऱ्या आठ आठ दिवसामध्ये आम्ही खड्डे भरायला सुरुवात करू. परंतु मित्रांनो, शासनाने संबंधित कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टरचे पंधरा कोटी बावीस लाख रुपये जर मित्रांनो थकवलेले आहेत आणि हे त्यांना ते पैसे अजूनपर्यंत अठरा महिन्यापासून म्हणजे जवळजवळ का विचार करा एक वर्षापेक्षा अधिक काल त्यांनी एकही रुपया हा त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरला दिलेला नाही आहे आणि तशा पद्धतीचं त्यांनी पत्राद्वारे त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगितलेलं सांगितलं सुद्धा आहे. असं असताना त्या कॉन्ट्रॅक्टरचे एवढे पैसे थकवलेले असताना तो मित्रांनो खरोखरच कॉन्ट्रॅक्टर हे अलिबाग रोहा रस्त्याचं काम करेल का? म्हणजे कशा पद्धतीने शासन हे गरीब जनतेच्या डोळ्यामध्ये इथे धूळ फेकत आहे याचं एक उत्तम उदाहरण आहे. मित्रांनो, काल जवळजवळ आठ साडेआठ वाजता ही माहिती मी गोळा केलेली आहे आणि तुमच्यापर्यंत ही पोचवत आहे. तुम्हाला ह्याच्याबद्दल काय वाटतंय? निश्चय आपण फोटो टाकतो, पोस्ट करतो, परंतु त्या रस्त्याचं काम का थांबलेलं आहे हे तुम्हाला कळावं मित्रांनो, म्हणून मी या अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवत आहे. माझ्या राजकीय विश्लेषणात्मक बातम्यांमध्ये तुमच्या स्क्रीनवर तुम्ही बघू शकता, काही लोक कमेंट करतात की तुम्ही अलिबाग रोहा रस्त्याबद्दल कधी बोलणार आहात. तर मित्रांनो, आता तुम्हाला अलिबाग रोहा रस्त्यावर जे खड्डे पडलेले आहेत त्याचं काम का थांबलेलं आहे याची माहिती, संपूर्ण माहिती मला वाटते कळालेली असेल. असो मित्रांनो, अशा पद्धतीचा हा मला एक छोटासा व्हिडिओ बनवायचा होता. ह्याच्यामध्ये जे सत्ताधारी आहेत, जे विरोधक आहेत, हे काय करतात तेच मला कळत नाही. खऱ्या अर्थाने ही माझी कामं नाही आहेत. आपण दिलेली लोकांना आश्वासनं त्याची पूर्तता आपल्याला करता येते का? जर शासनाकडेच मित्रांनो पैसे नाही आहेत, आम्ही असं करू आम्ही तसं करू, तर हे जनतेच्या हिताची कामं कशी होऊ शकतात? आजच आताच मला वाटतंय पावसाळी अधिवेशन होऊन गेलं, त्या अधिवेशनामध्ये कुठल्या तरी लोकप्रतिनिधींनी हा विषय मांडायला पाहिजे होता. परंतु मित्रांनो, फक्त आणि फक्त पक्षप्रवेश घ्यायचे, आनाभाका मारायच्या ह्याच गोष्टी सध्या चालू आहेत. असं असताना मित्रांनो असं असताना मित्रांनो खऱ्या अर्थाने जनतेचा जनतेला किती नाहक त्रास होतोय हे तुम्ही इथे पाहिलेलं असाल.
येणाऱ्या काही दिवसामध्ये मित्रांनो, मी स्वतः Atish Gaikwad जे अलिबाग रोहा रस्त्यावरून प्रवास करतात, त्या प्रवास करणाऱ्या लोकांच्या सह्या घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र पाठवणार आहे आणि त्यांना विनंती करणार आहे की बाबा नो, शासनाने जो अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे दळणवळणाचा अलिबाग रस्ता, त्या रस्त्याचे पंधरा कोटी बावीस लाख रुपये शासनाने थकवलेले आहेत. नागरिकांना त्याचा त्रास होत आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरचे पैसे हे मित्रांनो तुम्ही देऊन मिळायला पाहिजे, अशा पद्धतीचे आपण त्यांना विनंती करणार आहोत. उद्यापासूनच मी सगळ्यांच्या स्वाक्षऱ्या घ्यायला सुरुवात करणार आहे. किती लोक या स्वाक्षरी अभियानमध्ये जुळणार आहेत ते आपण बघूया आणि नंतर पुराव्यासहित लोकांना त्रास होतोय की नाही पुराव्यासहित आपण त्यांना पाठवूया आणि जेणेकरून या संबंधित जे कॉन्ट्रॅक्टरचे पैसे आहेत ते त्याला मिळायला पाहिजे आणि त्यांनी लवकरात लवकर त्या कामाला सुरुवात करायला पाहिजे. सार्वजनिक बांधकाम विभाग कशा पद्धतीने खोटं बोलतंय याचं हे एक उत्तम उदाहरण आहे मित्रांनो. आता सार्वजनिक बांधकाम विभाग पत्रकार यांना त्यांनी मला काय उत्तर देत आहे हेही पाहणं मला तेवढंच अगत्याचं ठरणार आहे. ही एक छोटीशी माहिती मित्रांनो होती. खऱ्या अर्थाने अलिबाग रोहा रस्त्याचे खड्डे का बुजत नाही त्या कामाला आजपासून मी सुरुवात केलेली आहे आणि त्याचा पाठपुरा आपल्यालाच करावा लागेल, कारण की ही सरकारी अधिकारी मित्रांनो फंड नसल्यामुळं काही करू शकत नाही, ते फक्त आपल्याला आश्वासनं देऊ शकतात. याच्या अगोदर सुद्धा आपण सो खर्चाने त्या मिनिडोर चालक मालक संघटना आहे त्या संघटनेने सो खर्चाने तिथं दगड माती टाकून रस्त्याचे खड्डे बुजवण्याचं काम केलेलं होतं, कारण का त्यांचे एक दोन सिताऱ्यांचे इंजिन फुटलेले होते. एवढ्या प्रमाणामध्ये मित्रांनो हा त्रास आपल्याला निधी अभावी सहन करावा लागत आहे. कुठेच निधी नसल्या कारणाने ही परिस्थिती मित्रांनो आलेली आहे. का निधी नाही आहे? सरकार म्हणते की आमच्याकडे भरपूर पैसे आहेत, परंतु तुम्हाला पुराव्यासहित मी दाखवलंय की ठेकेदार त्याच्या खिशातून पंधरा पंधरा कोटी रुपये टाकतोय, अठरा अठरा महिने पंधरा पंधरा कोटी टाकतोय आणि तुमच्याकडे नंतर त्याला द्यायला पैसे नाही आहेत. कशा पद्धतीने सुधारणा होते? असो, आता मात्र कोणाला शिव्या श्राप द्यायचा हे जनतेवरून जे पोस्ट करतात, जनता जनते जनता जी पोस्ट करते, जे लोक पोस्ट करतात त्यांनीच ठरवावं की आता नक्की मी तुम्हाला पुराव्यासहित इथं सांगितलेलं आहे की नक्की आता तुम्हाला काय करायचं आहे, कोणाला बोलायचं आहे हे तुम्हाला आता समजलेलं आहे. बाकीचे सगळे लोकप्रतिनिधी कानात बोटं घालून गप्पा आहेत. खऱ्या अर्थाने जनतेच्या हिताची कामं त्यांना अजूनपर्यंत करताच आलेली नाही आहेत आणि जर का Atish Gaikwad बोलला तर मग त्यांना मिरच्या लागतात. परंतु मित्रांनो, किती दिवस अशा पद्धतीच्या ज्या काही दळणवळणाच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही थांबवणार आहात? काहीतरी करा. जनतेने आज तुम्हाला एवढ्या विश्वासाने निवडून दिलेला आहे.
मी जर चुकीचा बोलत असेल तर तुम्हीच सांगा. असो मित्रांनो, जनतेसाठी सविनय माहिती Atish Gaikwad यांनी सादर केलेली आहे. येणाऱ्या कार्यकाळामध्ये आपण स्वाक्षरी मोहीम राबवून स्वतःच मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे, त्यांना पत्र लिहून संबंधित ठेकेदाराचे पैसे द्यायला विनंती करूया, जेणेकरून त्या ठेकेदाराचे पैसे त्याला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत अलिबाग रस्त्याचे खड्डे अजिबात मित्रांनो इथं बुजवले जाणार नाहीत. पावसाळा आता चालू आहे, गणपतीचं सीझन येणार आहे आणि त्या गणपतीच्या सीझनमध्ये अशा पद्धतीने मित्रांनो एवढ्या प्रमाणामध्ये खड्डे जर रस्त्यावर असतील तर नागरिकांची किती गैरसोय होईल. असो, तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.